अ, नमस्कार प्रेक्षकांनो, आपल्यासोबत शिवसेना खासदार अरविंद सावंत आहे. अरविंदजी, पहिली प्रतिक्रिया काय द्या द्याल? शिंदे गटाला मोठा धक्का दिलाय कोर्टाने, त्यांना दसरा मेळाव्यासाठी परवानगी नाकारण्यात आली, काय सांगाल?
हा सत्याचा विजय आहे. हा वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे आणि आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या सोबत जाणाऱ्या शिवसैनिकांचा आणि शिवसेनेचा विजय आहे.
बरोबर.
हा आदरणीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या संयमी नेतृत्वाचा विजय आहे आणि आत्मविश्वासाचा विजय आहे.
बरोबर.
ज्या आत्मविश्वासानं ते आज सकाळी सुद्धा बोलत होते, काल परवा बोलले की आपल्याला माझा कायदा, माझा विश्वास आहे न्याय व्यवस्थेवर आणि न्याय आपल्याला मिळेल, आपला मेळावा शिवतीर्थावरच होईल. एकही दिवस ते कुठे विचलित झाले नाहीत या सगळ्या विषयात. सगळ्यात मोठी गोष्ट आहे ती.
अरविंदजी,
परंपरेनुसार आमचा हक्क आहे, तो परंपरा आहे, शिवसेनेची परंपरा आहे. आणि पुन्हा वंदनीय शिवसेना प्रमुखांच्या नंतर आदरणीय उद्धवजी ठाकरे तिथे घेत आहेत ना मेळावा,
बरोबर. बरोबर.
दुसरं कोण नाही ना, त्यांच्याच नेतृत्वाखाली मेळावा होतोय ना शिवसेनेचा.
नक्कीच नक्कीच.
ही काळी मांजरं आडवी गेली, अतिशय कपटी कुत्सितपणानं वागली, तरी सुद्धा शेवटी न्याय देवतेनं न्याय दिला. त्या न्याय देवतेचे सुद्धा आभार.
नक्कीच अरविंदजी, अ,
ज्या पद्धतीनं पोलीस आणखीन महापालिका वागली ती सुद्धा पिंजऱ्यातल्या पोपटासारखी वागली.
बरोबर.
आणि अलीकडे काल परवाकडे तोता मैना, सीबीआय आणि ईडीचा विषय झाला, तसं आता हे तोता मैना झाले राज्य सरकारचे. त्यांनी बोलावं आणि यांनी करावं. कायदा सुव्यवस्थेचं कारण सांगताना बीकेसीला कायदा सुव्यवस्था नाही, शिवाजी पार्कला कायदा सुव्यवस्था
बरोबर.
कुठल्या, म्हणून तर त्यांनी स्टिचर पास केलं. कायदा सुव्यवस्था लागणं तुमची जबाबदारी आहे. लोकशाहीचा हक्क आहे अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा. ती अभिव्यक्ती तुम्ही कायद्यानं बंद करणार का आमची? आणि महापालिकेवर पण टाचेर पडले. पंचावन्न वर्ष फक्त शिवसेनेचाच मेळावा झाला ना.
नक्कीच नक्कीच.
कोण कोण माणसं ही आडवी जाणारी, काय त्यांचा संबंध? आणि म्हणून मला पुन्हा आणखीन थोडस सामान्य जर बोलावं तर, जर तुम्हाला स्वतः कोर्टानं तिकडं एम एम आर डी ला परवानगी मिळाली होती, मिळाली ना तुम्हाला, मग महाराष्ट्राच्या संस्कृतीला शोभेल असं वागायला पाहिजे होतं ना. ठीक आहे, आम्हाला आता इथे मिळालं, तुम्ही तिकडे, तुम्हाला तिकडे घ्या आणि परत करा साजरा. सरळ आहे ना.
तो साजरा करायला काय झालं? तिथेही आडवं जाणार का तुम्ही? आणि पुन्हा हिंदुत्वाचा झेंडा लावणार, मिरवणार. आम्ही काय दुसरा सण साजरा करतोय का तो दसरा? हिंदुत्वाच्याच अभिमानाचा सण आहे ना. तुम्हीच आडवे जाताय ना आणि विचारता हिंदुत्व सोडलं म्हणून, मग हिंदुत्वाच्या विरोधात का चाललात आता? त्यामुळे विचारांचं धन आदरणीय पक्षप्रमुख आता देतील. वंदनीय शिवसेना प्रमुखांची प्रथा, परंपरा, विचार, संस्कृती, वारसा, राष्ट्रहिताचा, देशहिताचा, राज्यहिताचा, मराठी माणसाचा वारसा समर्थपणे आदरणीय उद्धवजी चालवत आहेत. तो आता या महाराष्ट्राच्या उद्याच्या दसऱ्या मेळाव्यात दिसेल.
अरविंदजी, एक दोन तीन महिन्यापासून जो तणावाचं वातावरण होता, शिवसेनेकडून आणि शिंदे गटाकडून दोन्हीकडनं अर्ज दे देण्यात आला होता. परवानगी तुम्हाला भेटली आहे, शिवसेनेचा दसरा मेळावा हा तुम्हीच घेणार आहात आणि मला काय सांगाल, ह्या वर्षी कुठल्या उत्साहात यावेळेस दसरा मेळावा आपल्याला पाहायला मिळणार आहे, काय सांगाल?
पहिली गोष्ट अशी आहे ना, आम्ही अर्ज पहिला केला, त्यांचा अर्ज नंतर होता, हे पण सांगितलं गेलं पाहिजे.
बरं,
आडवं जायचं म्हणून गेले ते, बाकी काही नव्हतं ना. यांना देऊ नये. आपल्याला पुरी कथा सांगतात ना, दुसऱ्याचं वाईट करावं, अशी काही लोक आपल्या सगळ्या कथांमध्ये आहेत. त्याच्यामध्ये तशी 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 प्रवृत्तीची माणसं आहे ती, म्हणून मांजर आडवं जाणं म्हणतात त्यांना.
नक्कीच.
सगळ्या मांजरासारखे आडवे गेले ते.
यावर्षी
आणि आता तुला सांगतो, काल परवाचा गटप्रमुखांचा मेळावा, तर आमच्या शिवसेनेच्या इतिहासात अनेक गटप्रमुखांचे मेळावे तिथे झालेले आहेत, पण कालचा मेळावा हा प्रचंड खचाखच भरलेला डेस्कूचा सभागृह होतो, मुंगी शिरायला वाहत होता आणि ती तो पाया होता. उद्याचा दसरा मेळावा हा आमचा शिवसेनेचाच गर्दीचा रेकॉर्ड तोडेल असं मला ठाम विश्वास वाटतो.
तर प्रेक्षकांनो, आपल्यासोबत आता होते शिवसेना नेते खासदार अरविंदजी सावंत. अरविंदजी, धन्यवाद.